कुठं आलोय आपण आता?
पंढरपूरमध्ये एकादशीला दर्शन घ्यायला.
कशाला?
दर्शन घ्यायला.
होय, आज काय आहे?
एकादशी आहे.
होय, खरं का?
गर्दी आहे की ऐकाय सुद्धा येईना काय म्हणते.
काय म्हणते ते ऐकू सुद्धा येईना. होय, गर्दी झाली या भरपूर.
गर्दी आहे लय.
आणि कसं आहे, योगा योगा आला दर्शनाला, सहजासहजी आपलं योगा योगा आलेला आहे दर्शनाला. गर्दी जे भरपूर झालेली आहे देवळापाशी.
मागच्या कॅमेरा.
गर्दी भरपूर आहे. विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल. पहिले गर्दी आहे का?
पंढरपूरमध्ये नाही का?
वारी झाल्यापासून आता पहिलीच एकादश आहे का दुसरी? दुसरी असेल.
दुसरी आहे, दुसरी.
हां, वारी झाल्यापासून अशी गर्दी विठ्ठला मंदिर पश्चिम महाद्वारा लावलं इथं. बघितलं का?
लय गर्दी झाली. आता कुठं जायचंय? नामदेवाच्या पायरीला दर्शन घ्यायला.
हां, नामदेव पायऱ्याला दर्शन घ्यायचं. आता एवढं गर्दीत आता एवढं आपलं म्हणजे गावल का दर्शन? लय रांग लय लांब असते. हां.
मग काय, एवढी गर्दी हिथं आहे म्हणल्यावर तिकडे किती असेल?
तिथे किती गर्दी असेल. त्यामुळं चल, कान कान कान, चल, चला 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 चला.
चला, गजरं घेताय काय?
हां, चला, आपण दर्शनाला आलोय, पंचमीला नाही आलो. मला लगेच बायकांना गजरण कुठं काय काय सुचतंय. हा, इकडं आपण पंचमीला आपण आलोय का? पंचमीला येत काय? हां, दर्शनाला आलोय आपण. नको ते तुम्हाला काहीतरी सुचतंय लगेच गजरण गुजरण काय बायकांना लगेच बघितलं की फुलं अशा येड्यागत होते त्या. त्यापेक्षा आपलं हे दर्शन करायचं आलोय तर. हा.
काय अगरबत्त्या.
हां, विठ्ठल रुक्माई द्वारा मंदिराची सजावट.
उत्तरेकडलं सगळं.
सगळं द्वारच आहे ते. शेण दुकान द्वार सगळं.
मंदिर दिसत नाही.
मंदिर दिसेल की. ठीक आहे, झालं. इथनं नंबर लाईन आहे, इथनं लाईन लाग, इथनं नंबर लागलेत त्याला. नाही इथं.
इथं कसं आहे एवढी नंबर आहे?
मग इथं नामदेवाच्या पायरीला जायला नंबर आहे. जवळ आहे ते घ्या.
जवळ आहे.
जवळ आहे ते की.
हो का आतमधनं मस्त दर्शन होणं खूप कठीण आहे. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, महाराज की जय.
पहा माऊली, जयघोष करत करत चालत राहिला. आपला वेळ कसा गेला कळणार नाही. आपल्या मुखाने नामस्मरण होईल माऊली. देवाचं नामस्मरण आपल्या मुखाने.
एवढी गर्दी आहे. नाही नंबर येणं. एवढी गर्दी आता पण.
आता जयघोष करत राहा माऊली. देवाच्या अंगावर काहीही फेकू नका.
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ चला आता जय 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 जयघोष करत करत पुढे जायचंय माऊली.
हा मग काय नाही का, आपण आलो नामदेव पायरीपाशी.
संदीप पवार, संदीप पवार मंदिरासमोर या.
आपल्याला गर्दी झालेली आहे. तर आता चला इथनंच आपलं दर्शन बाहेर नाही घ्यायचं आणि आता निघायचं. फुल गर्दी आहे, त्यामुळे आपल्याला नाही आता इथं फिरता येणार.
राहणार कोल्हापूर, संदीप पवार मंदिरासमोर या. ओंकार आपली वाट पाहत आहे ओंकार.
नामदेवाच्या पायऱ्याचं इथनंच आपल्याला हे घेऊया थोडंसं. हो, आता काय सगळा राडा, अशी गर्दी झाली ज्या आता काय दर्शन शक्य नाही. बाहेरनंच आपण दर्शन घ्यायचं आहे. बघा इथं चप्पल असं इथनं जायचं.
शंकर गुलाबराव बरकुले मंदिरासमोर या. श्री संत नामदेव समोर या.
काढून जा.
ज्ञानोबा आपली वाट पाहत आहे ज्ञानोबा. चला माऊली, चालत राहा. मंदिरासमोर गर्दी करू नका. चालत राहा माऊली, चालत राहा. रस्त्यामध्ये चोरांपासून सावध राहा. मौल्यवान वस्तू सांभाळा. महिलांनी आहेत.
इकडून, इकडून ये.
पोलिसांना सहकार्य करा.
नामदेव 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 नामदेव.
हो मोबाईल.
आता इकडून आता तिकडून आम्ही आलोच की तुम्ही इकडून इकडे या लागलाय. मागं सरायचं हळू.
काय?
की जय.
हो माऊली, जरा सरका की. हो, इकडे वा जरा इकडं.
पांडुरंग अरे. नामदेवाच्या पायऱ्याचं दर्शन ते हा उभं राहिलं. दर्शन घेतलं तरी पुढं पुढं तिथंच उभं राहून. कसं आहे?
जरा मोहर सोडू की.
गर्दी. नंबर इकडे नंबर आहे, इकडून एवढा नंबर आहे इथं. इथं नंबर गेट तर इथं 2 नंबर आहे. होत ना एवढी गर्दी लाईन लागली आहे, इथनं फिरून यायचं आहे. हे असं बैल हे लाईन आहे, इथनं लाईन आहे, लाईन. पंढरपुरात फॅन भेटले आमचे. आमचे पण व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी लांब लांब जात आहे, तरी भेटलेले आहेत फॅन. थोडं पाटल्या ते बायकांची घालायची तर जुनी पद्धत आहे ती अजून रूढी परंपरा चाललेली आहे तरी. चला, आणि हे बायकांचं हे असते बघा, हे डुप्लिकेट गजरा आहे पण. हा काय, हां काय नाही, काय सुद्धा घ्यायचं नाही, असलं काय घ्यायचं नाही. तर बांगड्या बिंगड्या असं सगळं असं चालू आहे सगळं ओके मध्ये सगळं. बाजार बघा बांगड्या सगळा एक नंबर. आवळं, डाळिंब, डाळिंब आहे, मूर्त्या. हा होय.
कमी करून देते मावशी, बोला.
असं. टकोची अजून आहे ती.
कसल्या बारक्या लेकरांच्या.
झालं दर्शन, आता निघायचं का? आता गर्दी आहे एवढी. हा झालं का? लाडू प्रसादाकडे परत आपण आलो आता.
आता हे कुठलं दोर आहे?
हो, आपण परत माघारी आलो. तर चला, झालं आता याचं दर्शन. बाहेर आपण नामदेव पायरीचं झालं दर्शन. गर्दीत होत नाही, चांगलं झालं. आणि गर्दीत होतच नाही, आज जाणं शक्य म्हणजे गर्दी त्याला लय लवकर यायला लागतं. तरी आपलं थोडक्यात थोडकं आलो, तेवढ्यात योगायोग भेटला. पंढरीत आलं तर दर्शन केल्यासारखंच आहे, आहे का नाही? हा?
आणि हिला चालायचं म्हणले <laughs> नंबर ना माझी पाठच पाठच एवढं एवढं चालले, पाठच <laughs> यायला लागेल त्याला तेव्हा हे चालायचं सगळं फिरायला म्हणल्यावर.
होय, चालायचं म्हणलं आता चालली नाही काय? होय.
हा.
हा.
आणि आपण आता निघालोय, आपण आता गाडी लावली पार्किंगकडं. हा, गाडी गावल की आता.
आता गाडीच गाव नाही. कुठं गावली आता, कुठं ठेवली कोणास ठाऊक.
याला काय माहित नाही कुठं रस्ता आहे कोणीकडे आहे, याला अचानक आणल्यामुळे माहित नाही.
काय चौक होते देवळापाशीच येतं या.
येते फिरून फिरून गोल देवळापाशी येते
आता ह्याने दोन वेळा तिथंच आणलंय, आता गाडी कुठं गावते का नाही काय माहिती आपल्याला तर माग पळणार आहे नुसता.
आणले गावते का नुसतं यायचं माझ्या मागं, बरोबर नेतो आता मी.
गाडी गावते का नाही काय माहिती.
गावल गावल कुठं जाते जावा, मला माहित आहे ना कुठं आहे लावली ते, तुला माहित नसले तरी. चालून चालून दमली आणि म्हणून आता इथं लस्सी घेतली. लस्सी घेतली तर खुश झाली. बायकांना खायला गजर आणि बाकीचं काय असलं ना, बाकी खाय नको बघा, गजर गजर हे असलं आणि असलं प्यायला खायला घेतले तरच खुश राहते त्या.
तुमचं काढते तिकडे जर ती तर घेतलाच नाही नका सांगू.
तर आता हसली बघा, इतक्या उशीर होतो बघितलं असेल तर हसली नाही. आता बघा. हा घ्या घ्या गप्प्या.
घ्या का? अरे देवा, उलट घातलं बघा तुमचं. असू द्या, काय होत नाही.
हा, लस्सी कुठली?
छान आहे लस्सी.
हा, सुवासनी लस्सी. दर्शन करून शिवाजी महाराज चौकात ना, शिवाजी महाराज पंढरपूर चौक आपण आलो बघा, पुतळा पाठीमागे देतो शिवाजी महाराजाचा.
हा, एवढ्या गाड्या आणली काय ऐकायला गेला. हा, तर चला आता मोर लय गर्दी व्हायला लागली.
तर चला चला आपण निघूया आता, गर्दी व्हायला लागलेली आहे. आता काय माघारी काय आपण पण चाललेलो आहेत. हा, तर आता समोरचं पण तुम्हाला तरी कसे आता वारकऱ्यांचे फोटो आहे, असं पालखी दर्शन दाखवलेलं आहे इथं.
हा, नाही नाही ना, पालखी आहे बघा.
हा, वारकरी असे दाखवलेले आहेत मस्तपैकी. हा, तर चला आता झालं का दर्शन? आता लस्सी पेल्यामुळे खुश झाली जरा, उन्हानं अशी गरम तापले, पंढरपुरात फिरून फिरून मग आज उपास नसतोय ना, त्यामुळे लस्सी पाजली.
लशीच पाजली सगळ्या पंढरपुरात आणून लशी पाजून माघारी
आता मस्तपैकी झालंय आता सगळं दर्शन. हे चला आता.
काय काय घ्या म्हणलं तर घेतलं नाही
हा, गजऱ्या गजऱ्या पाय रुसली होती, पण आज काय सण नाही काय नाही, काय एकादशीला असं सगळं गजरा काय नाही, काय सुद्धा घ्यायचं नसते.
गजरा नाही, बाकीचं लय काय काय होतं घ्यायला.
आलं दर्शन झालं, मस्तपैकी खुश राहायचं, लस्सी पिली. तर चला मग निघूया.
चला तिकडं पलीकडं, आपली गाडी आली तर गाव नाही.
चला हा. गाडी गावती गावली आहे काय तर आता. तर चला निघूया. हा, बाय बाय.
चला बाय.